आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
गणेशोत्सव काळात मर्यादा पाळा, सुनील फुलारी यांचे आदेश. सर्व गणेश मंडळांनी कायद्याचे पालन करत आवाजाची मर्यादा पाळावी. जे मंडळे कायद्याचे उल्लंघन करतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असून गणेशोत्सव काळात रेकॉर्डवरील गुंड जे तडीपार आहेत त्यांच्यावर पोलिसांची करडी नजर राहणार आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी विसर्जन मार्गावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची व्यवस्था करण्यात येणार आहे. ड्रोनचीही व्यवस्था केली जाणार आहे, अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली.
नक्की काय नियोजन केलेलं आहे? सोशल मीडिया असेल, माध्यमावरती येणाऱ्या ज्या पोस्ट आहेत त्याबाबत आणि जे सराईत गुन्हेगार असतील उत्सवाच्या दरम्यान त्या बाबतीत पोलीस प्रशासनाकडून कोणते निर्देश जारी करण्यात आले?
नमस्कार, मी सर्व जनतेला गणपती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. हा सणासुदीचा काळ पूर्ण शांतपणे आणि सुरक्षितरित्या जाईल याचे चोख नियोजन कोल्हापूर रेंजमधील पाचही जिल्ह्यांमध्ये करण्यात आलेलं आहे. या काळात ध्वनी प्रदूषण होणार नाही आणि जे काही वेळेचे आणि डेसिबलचे मापक आणि मापदंड कायद्यानुसार ठरलेलं आहे त्याचं पूर्णतः पालन केलं जाईल. काल सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 29 मंडळांवर डेसिबल मानकांचे उल्लंघन केल्याबद्दल खटले दाखल करण्यात आलेले आहेत. त्या सगळ्या डीजे मालक, चालक आणि मंडळाचे पदाधिकारी यांच्यावर खटले भरून संबंधित न्यायालयात पाठवले जातील आणि पुढे नोटीस देऊन हे सगळे यंत्र जप्तीची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि हीच कारवाई इतर जिल्ह्यांमध्येही आम्ही केलेली आहे. कोल्हापूरमध्येही काल या प्रकारची कारवाई केलेली आहे. माझे सगळे मंडळ आणि डीजे मालकांना आवाहन आहे की त्यांनी ध्वनी प्रदूषण नियमांचे पालन करावे आणि हा उत्सव चांगल्या प्रकारे गंभीरतापूर्वक आणि मांगल्यपूर्वक वातावरणात पार पडेल याची दक्षता घ्यावी. अन्यथा पोलीस खात्याकडून याची कारवाई दररोज करण्यात येईल आणि जे वेळेचे उल्लंघन करतील आणि मापदंडांपेक्षा जास्ती तीव्रतेने ध्वनी यंत्र लावतील त्या सगळ्यांवर कारवाई करण्यात येईल. त्याशिवाय जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, नियमित गुन्हे करणारे आरोपी आहेत, त्यांची यादी SP यांनी तयार केलेली आहे आणि त्यांच्यावर विविध प्रकारची प्रतिबंधक कारवाई करणे, त्यांना डिटेन करणे, त्यांना हद्दपार करणे ही सगळी कारवाई सुरू झालेली आहे आणि ती विसर्जनाच्या दिवसापर्यंत रेग्युलर करून घेण्यात येणार आहे. त्याशिवाय सोशल मीडियावर जे काही पोस्ट येतात आणि त्याच्यातून विविध जाती धर्मांमध्ये, गटांमध्ये भांडणं लावल्या जातात, त्यांच्यावर सक्त निगराणी आमच्या सगळ्या जिल्ह्यांचे सायबर पोलीस स्टेशन आणि सायबर सेल यांच्यामार्फत करण्यात येत आहे. असे कंटेंट्स मिळाल्यास त्यांना डिलीट करणे, ब्लॉक करणे आणि आवश्यक त्या प्रकरणी गुन्हे दाखल करून आरोपी शोधणे. कित्येक प्रकरणात आम्ही आरोपीसुद्धा अटक केलेले आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे की असे पोस्ट कोणीही प्रसारित करू नये. आपल्या ग्रुपमध्ये असतील तर ते डिलीट करावेत आणि कोणत्याही माहितीची, बातमीची किंवा व्हिडिओची खात्री केल्याशिवाय अफवा पसरणार नाहीत याची काळजी घ्यावी. हा पूर्ण उत्सव चांगल्या वातावरणात पार पडेल. भाविकांना आम्ही सगळी मदत करू, वाहतुकीचे नियोजन करू आणि नंतर कोणाचाही जीव जाणार नाही अशा प्रकारे विसर्जनाच्या वेळी व्यवस्था करू.
याबाबत पूर्ण नियोजन आणि आखणी सातारा, सांगली, सोलापूर, पुणे आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये करण्यात आलेली आहे. जनतेने आम्हाला सहकार्य करावे ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.